इयत्ता 10वी मधील गणित भाग 2 मधील समरूपता हा टॉपिक आपण पाहत आहोत. त्यातील प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीस व्यत्यास म्हणजे काय हे पाहू. प्रमेयामध्ये जी माहिती दिलेली असते, ज्याला आपण पक्ष म्हणतो, ते त्या प्रमेयाच्या व्यत्यासामध्ये साध्य करायचे असते आणि जे प्रमेयामध्ये साध्य करायचे असते ते त्या प्रमेयाच्या व्यत्यासामध्ये दिलेली माहिती म्हणजेच पक्ष असते. तर आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास पाहू. प्रमेय: एखादी रेषा जर त्रिकोणाच्या दोन भुजांना भिन्न बिंदूत छेदून एकाच प्रमाणात विभागत असेल तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते. आकृती पहा. आकृती 1.18 मध्ये जर रेषा L ही त्रिकोण ABC च्या बाजू AB आणि बाजू AC ला अनुक्रमे P आणि Q मध्ये छेदते आणि AP divided by PB is equal to AQ divided by QC, तर रेषा L समांतर रेख BC.